नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज मी ओडिसा येथील भुवनेश्वर, तर इथलं जे प्रख्यात हजारो वर्षापूर्वींचं प्रख्यात जे शिवक्षेत्र लिंगराज मंदिर इथे आलेली आहे. त्याच्या नजीक मुक्तेश्वर मंदिर इथे मी उभी आहे. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पशुपती श्रीपती गभस्ति यांच्या दर्शन मात्रे सर्व दोष जाती. आणि ओडिसाची ही पवित्र पुण्यभूमी कशी आहे बघा. तर इथे म लिंगराज मुक्तेश्वर ही शिवक्षेत्र आहेत. त्यानंतर जगन्नाथपुरीला देव जगन्नाथ हे विष्णू क्षेत्र आहे आणि कोणार्कचं सूर्य मंदिर ही म्हणजे सूर्य सूर्यनारायणाच्या उपासनेचं केंद्र आहे. तर अशा ह्या सुंदर पवित्र ओडिसा भूमीतील हे लिंगराज मंदिर आणि मुक्तेश्वर मंदिराच्या परिसरात मी उभी आहे. तर वंदे देव उमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे शशी पशूनां पतिं वंदे सूर्यशशाङ्कवह्निनयनं वंदे मुकुन्दप्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरं. त्वं ज्योतिः परमं साक्षात् सर्वव्यापी सनातनः त्वया नाथेन गौरीश सनाथा सकला वयं. म्हणजे की हे गौरीश भगवंता शंकरा, की तुझ्या कृपेने आम्ही सनाथ आहोत, तू ज्योतिर्मयी स्वरूपात आहेस. तर अशा या तुला शिवशंकरा तुला मनोभावे प्रणिपात करून इथेच आपली रजा घेते. ओम नमः शिवाय.